चिमटा आणलाय.
हा, आहे माझा.
रे. आवाज करताय रे. करतो त्या भाऊची आडवी.
कोणता फटका लागला नाही पाहिजे.
नाही, ते थोडंसं फक्त.
गेला, गेला थोडं.
ते काही जनावर मारायला तर दाजी आपण ना एवढं आणलेच होते ते जनावर.
ते याच्यावरून खतरनाक होतं ते, पण ते काठवर होतं बरं.
काय रे भैया? नाही, तुला तर वाटलं ना, मी नाही सांगितलं तेव्हा.
बंद का?
नमस्कार, आपण पाहू शकता तर रोझोदा गावातील कॉल आहे मित्रांनो आपला. आपल्या चिनाल गावावरून रोझोदा गाव 3 किलोमीटर अंतरावरती इंडियन रॅट स्नेक जातीचा साप होता मित्रांनो. इथे या वाटेच्या खाली भरपूर अडचण होती मित्रांनो. एक वेळेस सुटला, जम्प मारता मारता मला पण थोडेसे घसडे वगैरे लागून गेले, तर तिथे आपण त्याला बैतानाच पकडला. तर हा पूर्ण बिनविषारी साप आहे मित्रांनो. चावला तरी काहीच होत नाही. फक्त जिथे हा साप बाईट करतो तिथे भरपूर सूज येते माणसांना, नवीन माणसांना. आणि सूज आल्यानंतर ते सूज जशी वाढत चालते तसं तसं आपल्याला सुद्धा जे बाकीचे जे आपल्याला काही इतर आजार असतात मित्रांनो, ते सुद्धा आपल्याला येण्याची परत शक्यता असते. तर मित्रांनो, असे साप चावल्यास फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलचा सहारा घ्यायचा, जिथे या सापांचे अँटीडोट मिळतात मित्रांनो. मंदिर, बाबा, मांत्रिक, तांत्रिक, मंत्र, तंत्र सगळ्या खोट्या गोष्टी आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटल. तर आता आपण हा टॉप साईज आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. माझी हाईट आहे मित्रांनो 6 फूट आणि हा 6च्या वरती असेल मित्रांनो. तर आता आपण याला सुरक्षितरित्या रेस्क्यू केला आहे आणि याला आपण पॅक करू आणि याच्या अधिवासात म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या एरियामध्ये रिलीज करू. याचं जे नाव आहे मित्रांनो, इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक, मराठीमध्ये धामण आणि कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये हिंदीमध्ये घोडा पशाड सुद्धा या सापाला ओळखलं जातं. स्पीड भरपूर असते मित्रांनो, हा धावतो भरपूर जोरात. आता सध्या मग तरी सोडलं तर इतक्या स्पीडमध्ये निघून जाईल तो की आपण पाहू सुद्धा नाही शकणार मित्रांनो त्याला. तर या गावातील लोकांचे खूप खूप आभार मानतो मी की यांनी या सापाला मारलं नाही, याला वाचवलं, याला जीवनदान दिलं. कारण की मित्रांनो, हा पण एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. याला वागवणं आपलं जिम्मेदारी आहे मित्रांनो. हेच नाही राहिले तर आपली पृथ्वी सुद्धा नाही राहणार. कारण की यांच्या विषापासून मित्रांनो, जे आपली मेडिसिन आहे मित्रांनो, ते यांच्या विषापासूनच बनली जाते. कॅन्सर, HIV असे बरेच मोठे मोठे जे आजार आहे मित्रांनो, ते यांच्या विषापासूनच मेडिसिन बनली जाते. आणि हे साप चावता तेव्हा सुद्धा ते त्यांच्या विषापासूनच अँटीडोट बनवला असतो मित्रांनो. तरी मित्रांनो, यांना आपण वाचवून ठेवा, यांना मारा नको. साधी पॅरासिटामॉलची जे गोळी आपण घेतात ते सुद्धा या सापांच्याच विषाने बनवली असते मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा.
अजून कोणाला सापाविषयी काही माहिती पाहिजे असल्यास तुम्ही मला कॉल करून विचारू शकतात. मला जेवढं माहिती आहे सापांविषयी तेवढं मी नक्की मला सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आपलं यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता हा व्हिडिओ मी टाकणारच, आधीचे पण व्हिडिओ आहे मित्रांनो. चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरा नको. धन्यवाद.